इकीगाई, दीर्घ आणि आनंदी जीवनाचे जपानी रहस्य हे पुस्तक म्हणजे जीवनाला अर्थ आणि आनंद देणारी एक सुंदर प्रवासिका आहे. हेक्टर गार्सिया आणि फ्रान्सेस्क मिराल्स यांनी जपानमधील ओकिनावा बेटावरील दीर्घायुषी लोकांच्या जीवनशैलीचा अभ्यास करून इकीगाई या जपानी संकल्पनेचा सखोल शोध घेतला आहे. इकीगाई म्हणजे जगण्याचा उद्देश, जो तुम्हाला दररोज सकाळी उत्साहाने उठण्याची प्रेरणा देतो. हे पुस्तक केवळ सेल्फ हेल्प नाही, तर एक तत्वज्ञान आहे, जे साध्या पण गहन मार्गाने जीवनाला समृद्ध करते. पुस्तकाची भाषा अतिशय साधी, प्रवाही आणि हृदयाला भिडणारी आहे. लेखकांनी ओकिनावाच्या शतायुषी रहिवाशांच्या मुलाखती, त्यांच्या सवयी आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन यांचा सुंदर मेळ घातला आहे. इकिगाईच्या चार प्रमुख घटकांचे तुम्हाला काय आवडत, तुम्ही कशात पारंगत आहात, जगाला तुमच्याकडून काय हवे आहे आणि तुम्हाला कोणत्या कामाचा चांगला मोबदला मिळू शकतो, हे विश्लेषण अतिशय सोप्या पद्धतीने मांडले आहे. या चार गोष्टींचा समतोल साधून आपला खरा इकीगाई शोधण्याचा मार्ग लेखकांनी दाखवला आहे. पुस्तकाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यात जपानी संस्कृतीतील तत्त्वे, जसे की वाबी साबी, अपूर्णतेतील सौंदर्य आणि काइझेन, सतत सुधारणा यांचा समावेश. याशिवाय योग्य आहार, हलके व्यायाम, सामाजिक बांधिलकी आणि वर्तमानात जगण्यावर भर देणारी व्यावहारिक टिप्स पुस्तकात विखुरलेली आहेत. ओकिनावाच्या रहिवाशांचे साधेपण, त्यांचा निसर्गाशी असलेला संवाद आणि समुदायाशी जोडलेपणा यांच्या कथा वाचताना मनाला शांती मिळते आणि स्वतःच्या जीवनाकडे नव्याने पाहण्याची प्रेरणा मिळते. मराठी अनुवादातही पुस्तकाची मूळ भावना आणि सौंदर्य कायम आहे. अनुवादकांनी जपानी संकल्पना मराठी वाचकांना समजेल अशा रीतीने मांडल्या आहेत, ज्यामुळे हे पुस्तक स्थानिक वाचकांसाठीही जवळचे वाटते. विशेषतः तणावपूर्ण जीवनात शांतता आणि उद्देश शोधणाऱ्या तरुण आणि प्रौढ वाचकांसाठी हे पुस्तक एक मार्गदर्शक ठरते. थोडक्यात हे पुस्तक वाचून काय समजेल? साध्या भाषेत गहन तत्त्वज्ञानाची मांडणी, ओकिनावाच्या शतायुषी लोकांच्या प्रेरणादायी कथा, इकीगाई शोधण्यासाठी व्यावहारिक आणि सोप्या टिप्स, जपानी संस्कृती आणि आधुनिक जीवनशैली यांचा सुंदर मेळ. हे पुस्तक म्हणजे स्वतःला शोधण्याचा आणि जीवनात आनंद मिळवण्याचा एक सुंदर प्रवास आहे. जर तुम्ही तुमच्या जीवनाला दिशा देण्यासाठी प्रेरणा शोधत असाल, तर इकीगाई तुमच्यासाठी एक परिपूर्ण वाचन आहे. हे पुस्तक तुम्हाला फक्त विचार करायला लावणार नाही, तर छोट्या बदलांद्वारे मोठा फरक कसा घडवता येईल हेही शिकवेल. मानसिक शांती, प्रेरणा आणि जीवनातील उद्देश शोधणाऱ्या प्रत्येकासाठी हे पुस्तक वाचणे आवश्यक आहे. पुस्तकातील आवडलेले मुद्दे. 1. परिपूर्णतेच्या मागे धावण्यापेक्षा तुमच्या अपूर्णतेतच तुमचे खरे सौंदर्य आहे. तुमच्या चुका, तुमचे अनुभव आणि तुमची साधी स्वप्ने यातच जीवनाचा खरा आनंद आहे.
2. कायझेन म्हणजे छोट्या, सातत्यपूर्ण पावलांनी स्वतःला आणि जीवनाला सुधारणे. यात मोठ्या बदलांपेक्षा लहान, सातत्यपूर्ण प्रयत्नांवर भर दिला जातो. फक्त दररोज एक छोटी पायरी पुढे टाकावी लागते. हे तत्त्व तुम्हाला स्वतःवर प्रेम करायला आणि स्वतःला वेळ द्यायला शिकवते. 3. निसर्गाशी एकरूपता. फॉरेस्ट बाथिंग, निसर्गात वेळ घालवणे, त्याच्याशी जोडले जाणे आणि त्यातून मानसिक शांती मिळवणे. झाडांच्या सानिध्यात, पानांच्या खळखळाटात किंवा समुद्राच्या लाटांमध्ये तुम्हाला तुमचा इकीगाई सापडू शकतो.